हॅलो, नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आपल्या Vanashri Villa Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला एक चांगलं सोललेलं नारळ दिसतंय. तर हे तळणीचे मोदक बनवण्याची पूर्वतयारी सुरू आहे. तर त्याच्यासाठी जे मोदकमध्ये आपण सारण भरतो तर ते आम्ही ओल्या खोबऱ्यापासून तयार करत असतो. आता आमचे घरचे नारळ संपलेले आहेत, तर नाहीतर वर्षभर आम्ही घरचेच वापरत असतो, पण आता हे विकतचं नारळ आणलेलं आहे. तर आता हे फोडण्यापूर्वी त्याला असं टॅप टॅप करून घेतात, जेणेकरून तो आतला गोटा बाहेरच्या आवरणापासून सेपरेट होईल. तर मंडळी, मी ऑनलाईन एक कोकोनट पिलर म्हणजे नारळ सोलण्याचं यंत्र मागवलेलं आहे. तर त्याच्याने जे नारळावरचं अगदी कठीण कवच असतं तर ते सहज निघून जातं. तर आताही आम्ही त्याच्यानेच हे नारळ सोललं. तर पुन्हा कधीतरी मी तुम्हाला त्याचा डेमो दाखवेलच. आज जरा वेळेचा अभाव होता आणि मोदक बनवायचं अर्जंट ठरलं आणि ते एका ठिकाणी पाठवायचे आहेत, त्याच्यामुळे सगळं घाईघाईत चालू आहे. तर मंडळी, या नारळाचा अख्खा गोटा पण काढत असतो आम्ही. जेव्हा नारळ जुनं होऊन जातं तेव्हा पूर्ण गोटा निघतो अगदी. मग त्याचं दोन वाट्या तयार होऊन त्या मस्त आम्ही उन्हात वाळवून घेत असतो. प तर किंवा मग आपण ते एकतर पाच सहा तास फ्रीजरमध्ये ठेवायचं फोडण्याआधी, नाहीतर मग गरम पाण्यात उकळून घ्यायचं. म्हणजे एकतर अति गरम किंवा अति थंड केल्याने पण गोटा चांगला निघतो. तर आता इथे बघा, आम्ही फार काही तेवढा आमच्याकडे वेळ नव्हता, तर तुकडे काढून घेतले नारळाचे आणि आता मी त्यांच्या इथे बारीक खापा करून घेते आहे आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्या मिक्सरमधून काढून घेऊ. तर आता आमचा प्रोजेक्ट सुरू झाला आणि वनश्री लागली इथे मग मध्ये मध्ये करायला. जे आम्ही करतो ते तिला पण करायचं असतं, म्हणून तिला आम्ही टेबलवर बसवून दिलं आहे आणि ती राजगिऱ्याचा लाडू खाते आहे इथे.
इथे बघा वनश्रीची लुडबुड काही थांबत नव्हती, त्याच्यामुळे मग तिला बाबांबरोबर आम्ही मंदिरात पाठवलं आणि आम्ही आमच्या पुढच्या कामाला लागलो. आता इथे हा बघा मी मैदा घेतलेला आहे. आम्ही तसा अंदाजेच घेत असतो, साधारण एका नारळासाठी हा आहे. आणि थोडासा रवा घेतलेला आहे, रव्यामुळे कुरकुरीतपणा येतो. मग आता हे पीठ मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेलाचं मोहन घालून हे चांगलं मळून घ्यायचं आणि मग अगदी लागत लागत पाणी टाकून भिजवून घ्यायचं. असं ज थोडंसं निब्बरच भिजायचं पीठ. तशी फार म्हणजे घाईघाईत करतो आहोत म्हणून एका हाताने काम पण चालू आहे आणि दुसऱ्या हातात कॅमेराही आहे माझ्या. तर आणि इकडे दुसऱ्या बाजूला आई सारण बनवण्याची तयारी करते आहे. तर इथे बघा कढईत थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि तूप तापल्यावर त्याच्यामध्ये ते जे खोबरं मिक्सरमधून काढून घेतलं तर ते यात थोडंसं परतून घ्यायचं. साधारण किती दोन तीन मिनिट परतून घ्यायचं ना.
हं. दोन तीन मिनिट.
साधारण एका खोबऱ्यात जवळजवळ आपले किती तीस तीस बत्तीस मोदक तयार झाले मीडियम साईजचे.
हं.
आता इथे हे पीठ थोडंसं आपलं नारळाचं किस जरा ब्राऊन दिसायला लागला की मग त्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा. आपल्याला साधारण जितकं गोड आवडतं तेवढा टाकावा अंदाजे.
साधारण निम्मा सारणच्या आपलं खोबऱ्याच्या निम्मे.
खोबऱ्याचे निम्मे.
हं.
फिकट पण नाही बरं लागत हं गोड बऱ्यापैकी.
नाही. हं, हं, हं.
नंतर त्याच्यामध्ये हे वेलची पावडर पण टाकली ना.
हो, शेवटी.
आता हा गूळ वितळेपर्यंत आणि तो खोबऱ्यात एकजीव होईपर्यंत हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं.
तसंच त्याच्यामध्ये काजू बदामची जाडसर भुकटी टाकून घेतली. आता इथे मी मोदक लाटायला बसलेली आहे. तर हे बघा, आता इथे सारण भरून एक मोदक तुम्हाला दाखवते. आईने कॅमेरा धरलेला आहे, त्याच्यामुळे आईने फार लांबून धरला, <laughs> थोडंसं झूम करायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, आता सगळं घाईघाईतच सुरू आहे. काही जण मोदकचा मोल्ड वापरतात ना, साचा, त्याच्यानेही छान येतात, पण आम्हाला असे हातानेच आवडतात.
हं, हं.
हातानेच त्या कळ्या पाडण्यात मजा येते. तर बघा असा मोदक माझा छान आहे. <laughs> तर आता असे पटापट मोदक बनवणं सुरू आहे. आई लाट्या बनवून देत होती, मी चार पाच हे पुरीसारखं लाटून घेत होती आणि मोदक भरले. नंतर आईने पटपट ते तळलेही आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून डब्यात भरून रवानाही केले. तर आता इथे बघा, आम्ही संध्याकाळी कॉलनीमध्ये दोन तीन आमंत्रण होते गौरी दर्शनाचे, तर तिथे आलेलो आहोत. तर या गौरी कोण असतात? तर महाराष्ट्रात यांचं ठिकठिकाणी स्थापना होत असते. तर कोणी यांना गणपतीच्या बहीण म्हणतं, तर कोणी पार्वतीचंच रूप म्हणत असतं. तर घरात शांतता, समृद्धी, सुख, वैवाहिक सुसंवाद स्थापन वा नांदावा यासाठी गौरींची स्थापना केली जात असते आणि ही भाद्रपदाच्या ज्येष्ठ मुहूर्तावर केली जाते. तर यात ह्या दोन गौरी म्हणजे ज्येष्ठा आणि कनिष्ठा असतात. समुद्र मंथनातून जशी एक एक गोष्टी बाहेर पडू लागल्या तशी आधी अलक्ष्मी बाहेर आली आणि त्यानंतर लक्ष्मी आली. तर लक अलक्ष्मी आधी आली म्हणून तिला ज्येष्ठा म्हणतात आणि लक्ष्मीला कनिष्ठा म्हटलं जातं. अलक्ष्मी जिथे आळस, नास्तिकपणा, अधर्म असतो अशा ठिकाणी तिचा वास असतो. तर जिथे सुख, धन, संपत्ती, स्वच्छता भरपूर असते अशा ठिकाणी लक्ष्मीचा वास असतो.
स्वच्छता.
परंतु या उत्सवात दोघींची स्थापना केली जाते. म्हणजे या एकाच नाण्याच्या शेवटी दोन विरुद्ध बाजू आहेत, जे आपल्या जीवनाचे दोन पैलू दर्शवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे.
प्रयत्न केलेला.
तर आता इथे बघा, आमच्या सगळ्या आमच्या कॉलनीतील महिला वर्ग जमला आहे. या निमित्ताने सगळ्या एकत्र येतात, भेटतात, एकमेकीशी गप्पा गोष्टी होते आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो आहे. आणि हे गौरींचे सजावट पण खूप छान केलेली असते सगळी. तर समुद्र मंथनातून बाहेर आल्यावर श्री विष्णूंनी लक्ष्मीशी विवाह करण्याची इच्छा दर्शवली, पण लक्ष्मी चे म्हणणे पडले की आधी मोठ्या बहिणीचा विवाह झाल्याशिवाय मी विवाह करणार नाही. तर मग श्री विष्णूंनी अलक्ष्मीचा विवाह एका ऋषीमुनींशी लावून दिला, परंतु कालांतराने तिच्या अवगुणांमुळे तोही तील वनात तिला सोडून वनात निघून गेला. मग ती जेव्हा रडत बसलेली असते तेव्हा श्री विष्णू तिथे येऊन तिची विचारपूस करतात, सांत्वन करतात व तिला तीन वर देतात. तर त्यातला पहिला वर असा होता की जिथे आळ आळस, व्यसनाधीनता, अस्वच्छता, नास्तिकपणा असेल अशा ठिकाणी तुझा वास राहील. दुसरा वर होता की जी व्यक्ती अश्वत्थाला म्हणजे पिंपळाला शनिवारी फेऱ्या मारेल तिला तू पीडा देऊ नकोस. आणि तिसरा वर होता की भाद्रपद महिन्यात तुझी लक्ष्मीबरोबरच स्थापना केली जाईल, तुझे पूजन केले जाईल.
स्थापना केली जाते,
तर अशा प्रकारे हा महालक्ष्मींचा उत्सव सुरू झालेला आहे. तर मग असे दोन तीन ठिकाणी जाऊन आल्यावर घरी आल्यावर खूप काही भूक नव्हती, मग खिचडीचाच प्लॅन केलेला होता. तर आम्ही ज्या मागच्या ब्लॉगमध्ये तांदूळाबद्दल विचारलं होतं तर आम्हाला आमच्या काही दर्शकांनी कालीमूछ तांदूळ हा खिचडीसाठी चांगला असतो म्हणून सांगितलं होतं. तर खरंच त्याची खिचडी टेस्टी लागते बरं का मंडळी. तर आता ही बघा मी त्याचीच खिचडी करते आहे. तर हेच तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं आणि असा फायदा होतो सोशल मीडियाचा, त्याच्यातून आपल्यालाही अशी लोक काही काहीतरी गोष्टी सुचवतात, आपल्याही ज्ञानात भर पडते.
सूचना देतात.
इथे थोडेसे सोयाबीन पण पाण्यात भिजवून ठेवलेले होते, तर आईला आवडतात म्हणून थोडेसे आम्ही खिचडीत टाकत असतो. तर असे भिजून मस्त मऊ होऊन जातात. नंतर ते पिळून घ्यायचे आणि मग वर उकळीत टाकून द्यायचे. त्यानंतर टोमॅटो पण मी कच्चाच टाकत असते उकळीमध्ये. इकडे माझी खिचडी टाकणी चालू होती, तर इथे आईने एक दुर्मिळ रानभाजी सोलायला घेतलेली आहे. तर तुम्ही ओळखू शकता का ही कुठली भाजी आहे? तर मंडळी, हा आहे चाईचा मोहोर किंवा याला गाभोळीची भाजी असंही म्हणतात. ही एक आदिवासी भागात सापड डोंगराळ भागात सापडणारी एक रानभाजी आहे आणि एकदम चविष्ट आणि पौष्टिक असते. ही भाजी साधारण सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यातच मिळते आणि ही जर दिसली ना बाजारात तर ही नक्की घ्यावी, कारण ही बस एवढेच दिवसात आढळते आणि गणपतीलाही या भाजीचा भोग दिला जातो. आणि ही दिसायला अशी माशाच्या अंड्यांसारखी असल्यामुळे हिला गाभोळीची भाजी पण म्हणतात. तर आता ही आणि याचा वेल असतो आणि आता फक्त हे निवडून घेतलं आहे, म्हणजे त्याच्या ज्या काड्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आईने इथे. इकडे मालेगाव तालुक्यात तर ही भाजी काही मिळत नाही. साधारण जिकडे जंगल असते तिकडेच ही भाजी उपलब्ध असते. साधारण बागलाण तालुका किंवा नाशिककडेही आसपास पिकत असते ही भाजी. पिकते म्हणजे जंगलात आढळते. आणि कसं आहे, रानभाज्या या अगदी त्यांच्या नैसर्गिक अधिवासात वाढलेल्या असतात, त्यांच्यावर कुठलीच फवारणी नसते. त्याच्यामुळे या भाज्या जर मिळाल्या तर नक्कीच घ्याव्या. तर आजही आता आम्ही रात्रीच इथे निवडून ठेवतो आहोत, म्हणजे उद्या सकाळी कसं आहे लगेच बनवायला बरं पडतं. तर ही बनवताना साधारण उकळीतून काढून घ्यायची असते आणि
निथळून घ्यायची, उकळीतून काढून निथळून घ्यायची चाळणीत.
हां, पाणी नितळून घ्यायचं, पाणी सगळं, पाण्याचा अवशेष अजिबात ठेवायचा नाही त्याच्यात.
हं, हं, हं. हं.
आणि मग त्याच्यानंतर तेलात हिंग हिंग जिरं मोहरी आणि कांदा भरपूर टाकायचा आणि मग त्यावरून ही भाजी टाकून
कां कांदे भरपूर टाकायचा. भाजी टाकायची. हां, मसाले टाकायचे, लाल तिखट, काळं मसाला.
मसाले टाक आणि मीठ टाकून शिजू द्यायची.
शिजू द्यायची.
अगदी तीन चार मिनिटात शिजून जाते ही भाजी ना.
पाच मिनिट.
तर हे बघा आता इथे करायला घेतलेली आहे.
तर ऑलरेडी कांदा परतला गेला आहे आणि आता वरून हे मसाले पडतायत. थोडं लाल तिखट, थोडं काळं तिखट आणि थोडासा खडा मसालाही टाकला.
टाकला होता.
चांगलं परतून घ्यायची.
कोथिंबीर वाटलं तर टाकून द्यायची असेल अवेलेबल तर.
हां, पण खरंच खूप छान लागली बरं का ही भाजी. मग आपण लहानपणी खायचो ही, म्हणजे नंतर मात्र मध्ये अनेक वर्ष मिळालीच नव्हती.
हम्म.
चला तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ छोटासा आमचा जरा उशीरच झाला आहे बनवायला. शूट कधीचा केलेला होता पण एडिटिंगला वगैरे वेळच मिळत नव्हता. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्येही आम्ही एक छानशी माहिती घेऊन येणार आहोत, तर नक्की बघा आमचं व्हिडिओ. Thank you.